कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय. या सागर किनारपट्टीची सुरक्षा ही येथील बंधाऱ्यावर अवलंबून असते. याच उद्देशाने तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए. आर. अंतुले यांच्या पुढाकाराने सबंध कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर दिला होता. मात्र आजमितीस अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येते. अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकीच एक. या ठिकाणी असलेला सहा किलोमीटरचा बंधारा पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. दगडगोटे निखळून पडलेत. सुरूची झाडे उन्मळून पडली आहेत. मातीची मोठी धूप झाली आहे. अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्याने हे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावत आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिक, रिसॉर्ट मालक, व्यावसायिक भयभीत झाले आहेत. बंधाऱ्यामुळे जमिनीची धूप थांबते. सागराचे अतिवेगवान प्रवाहाचे पाणी बंधाऱ्यावर धडकून शांत होते. तुफान वादळी वाऱ्यात, अतिवृष्टीत देखील पाण्याच्या वेगवान प्रवाहाला रोखण्याचे काम बंधारा करतो. मात्र किनारपट्टीवर बंधारा नसेल तर जमिनीची धूप होते. सागराचे खारे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीत शिरते. येथील पिण्याच्या पाणीसाठ्यात खारे क्षार मिसळून पाणी खारट होते. सुरूचे घनदाट वन उद्ध्वस्त होतात. शिवाय समुद्र किनाऱ्यावरील हिरवळ देखील नष्ट होते. पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय. निसर्ग सौंदर्य देखील लुप्त होत आहे. असे असताना सरकार या महत्त्वपूर्ण समस्येकडे डोळेझाक करते. त्यामुळे येथील रहिवासी आणि स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे. तर सरकारने लवकरात लवकर इथं मजबूत टिकाऊ बंधारा बांधून जनतेला सुरक्षित ठेवण्याची भूमिका घ्यावी अशी मागणी आता जोर धरते आहे.
मी सचिन राऊळ, नागाव ग्रामस्थ आहे. दरवर्षी पावसाळ्यात पावसा प समुद्राचा जो भाग आहे, समुद्राची जी पातळी आहे ती मोठ्या उधाणाला वाढत असते आणि मोठ्या उधाणाला जेव्हा भरती मोठी असते अमावस्या पौर्णिमेला, तेव्हा पाण्याचा जो प्रवाह आहे तो जमिनीकडे जास्त जोरात येतो आणि त्याच्यामुळे आपले जे ऑलरेडी जुने बंधारे अंतुले साहेबांच्या काळात झालेले आहेत, त्यांनी केलेले, त्या ते आता म्हणजे तुम्ही बघाल तर ते राहिलेलेच नाही आहेत. परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. परिस्थिती एवढी गंभीर झाली आहे की जे सुरूची बन आहेत किंवा आता ज्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी झाडं लावली आहेत ती पण वाहून गेलेत. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षावाली झाडं पडली आहेत. आता दोन तीन दिवसापूर्वी इथे झाड पडलं आहे. कोण आमच्याकडे कोण लक्षच देत नाही आहे. हा आमचा नागाव एवढा प्रशस्त भाग आहे आणि पर्यटनदृष्ट्या एवढा सकल आणि म्हणजे आमचं सुख आहे याच्यामध्ये, पण आमच्याकडे कोण लक्षच देत नाही. आमच्या बाजूचा अलिबाग सिटी असेल किंवा आजूबाजूचे भाग असतील तिथे काहीतरी डेव्हलपमेंट होते, पण आमच्याकडे एवढे पर्यटक येतात पण आमच्याकडे कोण कोण लक्षच देत नाही आहे. याच्याकडे कोणीतरी लक्ष द्यायला हवं, यासाठी आम्ही ग्रामस्थ आक्रमक होतोय, पण कोणी कोण लक्ष देणार अशी आम्हाला ॲक्च्युली चिंता आहे.
माझं नाव रोहित पाटील, मी ग्रामस्थ आहे नागावचा. नागाव तसं तर जागतिक स्तरावरती पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध आहे, पण आत्ता जे ग्लोबल वॉर्मिंगमुळे समुद्राचा जो पाण्याचा प्रवाह वाढतो आहे आणि आता होत असलेले पूर आणि मोठ्या प्रमाणातले पर्जन्यवृष्टी, ढगफुटी यामुळे जे पाण्याच्या प्रभावामुळे आपला हा जो नागावचा बंधारा आहे हा आमच्या पूर्वजांपासून म्हणजे माझ्या आजोबा, आई, बाबांपासूनचा आहे आणि तो बंधारा आता त्या होणाऱ्या मोठ्या समुद्राच्या पाण्याच्या लाटांमुळं तो बऱ्याचशा प्रमाणात गेलेला आहे. वाहून गेलं म्हणजे काही राहिलंच नाही आहे. थोड्या दिवसांमध्ये नागावचं नाव पुसून जाईल इतकं बंधाऱ्याच्या ह्याच्यामुळं मातीची धूप झाले. तुम्ही बघू शकता की फॉरेस्ट डिपार्टमेंटनी लावलेली नवीन केलेली लागवड म्हणजे निसर्ग चक्रीवादामध्ये जे सुरूचं बन होतं आमचं ते पडलं. त्याच्यानंतर ह्या पाण्यामुळं जे जुने पन्नास पन्नास वर्षापूर्वीचे सुरूची झाडं होती ही सुद्धा आज नष्ट होत चालली आहेत. आणि ह्याची मुळं जर बघाल तर ही इतकी जुनी आहेत आणि आता जर हे वाढवायचं झालं तर नवीन झाडं जगण्यासाठी सर्वप्रथम हा बंधारा होणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जितकी नवीन झाडं लावाल आणि पाण्याचा प्रभाव येत राहील, धूप होत राहील आणि जे नवीन लागवड आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट असू दे, कोणतंही डिपार्टमेंट असू दे, किती झाडं लावली तरी बंधारा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही झाडं जगणं शक्यता खूपच कमी आहे. आणि त्यामुळं आमची हीच विनंती आहे सरकारला, याच्या मागे ज्यांचं ज्यांचं कोणाचं करण्याचं हे असेल त्यांना की तुम्ही लवकरात लवकर हा बंधारा करावा, नागावला या होणाऱ्या समुद्राच्या धूप आणि ह्याच्यापासून वाचवावं, हीच विनंती आहे आमची.
माझं नाव चंद्रकांत काशीनाथ नाईक, मी नागाव बंदर भागाचा रहिवासी आहे. इथे इतका रहिवासी मी, माझं वय आज सत्तर आहे. मा याच्या आधी एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशी सालाला बॅ बॅरिस्टर अंतुले हा त्यांच्या काळात हे झालेला आहे बंधारा, आणि आज तो एवढ्या वर्ष होता, परंतु आता पावसाच्या याने पाण्याच्या याने तो इतका हे झालं आहे, सपाट भुईसपाट झाला आहे. त्यामुळे सर्व त्या येणारं पाणी आतमध्ये शिरतं आहे. हे गावात शिर शिरण्याचं पण हे आहे, शिरेल अशी अपेक्षा आहे आम्हाला. त्यामुळे हा बंधारा तुम्ही ताबडतोब करण्याचा त्याकडे लक्ष द्यावं असं मी विनंती आपल्या सरकारमान्य करत आहे.
Video reporter Dhamashil Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.